स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसं पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात असलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्त कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि आपण उपाय पाहणार आहोत. चला तर पाहू काही उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो झाडू उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे खूप गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळीस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याप्रमाणे दहीसुद्धा ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून गाय देखील वस्तू कोणालाही संध्याकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. रोज सकाळी संध्याकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ आणि हळद टाकून आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी संध्याकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मीमाता प्रसन्न राहील.
घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी, सकारात्मकता, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य करून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा. कारण असे म्हणतात की दुधापासून बनलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी स्वच्छ, नखे नेहमी मंगळवारीच काढावी. आपल्या माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहील आणि त्याचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. घराची नेहमी तिजोरी घराच्या उत्तर भागात असावी. वास्तूमध्ये घराचा उत्तरेकडील भाग कुबेराचा मानला जातो. जर तुम्ही कपाटात पैसे ठेवत असाल तर ते त्याच्या मधोमध किंवा वरच्या भागात ठेवा. वास्तूनुसार पैसा त्याच्या खालच्या भागात ठेवल्याने पैसा टिकत नाही. व्यापार वृद्धी यंत्र, महालक्ष्मी यंत्र आपल्या तिजोरीत ठेवा. तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर धनाची देवता लक्ष्मी आणि कुबेर देवाची मूर्ती आपल्या पूजेच्या घरात स्थापित करा. या दोघांची नित्य पूजा करा. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. रात्रीचे जेवण झाल्यावर बरेचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवतात. वास्तूमध्ये असे करणे खूप अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरामध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जातात तिथे लक्ष्मी देवी कधीच राहत नाही. म्हणूनच रात्री भांडी धुवून झोपा आणि ते घराच्या बाहेर ठेवा. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्य दिशेला कधीही कचरा ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असे केल्याने माता महालक्ष्मीचा कोप होतो आणि घरात दारिद्र्य येते. जर तुम्हाला पैशाची संमतीमुळे किंवा वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजाघरात अवश्य ठेवा. रोज पूजा करताना हा शंख वाजवा. असे केल्याने घरात देवी लक्ष्मी वास करते आणि पैशांशी संबंधित समस्या दूर होतात. Thank you. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.